लाईव्हला लाईक करा बरं काय. आता तर लाईक करण्याचं ऑप्शन पण सोपं झालंय. <laughs> रात्रीच्या सेटिंग आताच्या सेटिंगमध्ये पण फरक झाला बाबा. असं कसं काय होऊ शकतंय काय माहीत. चॅट फिल्टर काय माहीत कसं असतंय किंवा आता चौकशी करावी लागेल. लई कंटाळा आलाय मला, बोर झालंय. हम्म, सकाळी आलो कामावरनं, आंघोळ वगैरे केलं, नाश्ता केलं आणि ऐक बसलोय, कंटाळा आलाय मला खूप. मग ते बोर होतोय मी एकटा जरा. म्हैस घेऊन आलो तो पुढं पुढं म्हणजे गावाबाहेर रे, गावाबाहेर असं आलोय. गावाबाहेर म्हणजे गावातच आहे म्हणा असं. घरापासून थोडंसं अलीकडे येऊन आपलं म म्हशीला सोडलं, खा म्हणलं तिला. बांधलंय लांबलचक दावा, नाही तर नुसतं सुट्टी पळायला लागली. आणि त्यामुळं मला लई कंटाळा आलाय, झाडाखाली बसलोय, बोर होतोय. म्हटलं लाईव्ह तर चालू करावं. ती खाते तिकडं आणि अचानक जातीन त्या खड्ड्यातच बसायली पळत जाऊन. <laughs> त्या खड्ड्यात आता जर बसली तिच्यावर झपकच लावणार आहे. केलं काही जेवण वगैरे, नाश्ता वगैरे? यार भावांनो, पटापटा कमेंट करत जावा. येईल रात्री पण लाईव्हला. काय स्टँड बनवूया आपण इथं <laughs> मोबाईल लावायला. हात हातात पकडून बसण्यापेक्षा हाता उघडतोय, त्यापेक्षा स्टँड तयार करतोय. माझ्याकडं आहे एक स्टँड म्हणा घरी, पण आणला नव्हता ना इथं. याला स्टँड तयार आपला. <laughs> आणि असं लावायचा आपण आता मोबाईल. स्टँड का नाही परफेक्ट असा नाही तयार झाला, काठी घुसना <laughs> व्यवस्थित. हा हा, लागलं लागला. हा स्टँड किती वेळ टिकेल काय माहीत. ठेवला आता असा जरा मोबाईल, हात दुखतंय आणि बाकी काय हो. मोबाईल उगं पकडून पकडून. आणि आता कसं लाईव्ह नसते कंटिन्यू, त्यामुळं सवय मोडली हातात मोबाईल पकडायची आणि त्यामुळं नाही आता दुखतोय असं. व्हिडिओचं पण कसं जास्त ना त्यात कधी तर असतो एखादा व्हिडिओ. दिल लगाने की सजा पूछो जरा पूछो. आता अजून तर काय नाही, अजून एक पंधरा वीस दिवसानंतर अजून जास्त हिरवंगार होतंय नुसतं, एवढं मस्त वाटतंय की नाही पुन्हा वातावरण लय छान वाटतंय. दिवाळी.
धडा चला येऊ द्या बरं कमेंट धडा का. माझ्या पहिल्या एवढ्या लाईव्ह असायच्या, पण लाईव्ह चालू यायचे पळत पळत, दोन तीन जण तर लगेच यायचे लगेचच. आता गॅप पण खूप झाला ना हो. गॅप झाल्यामुळं की नाही लोकांना माहीतच नाही की लाईव्ह वरती आलोय, समजून येत नाही ना कोणाला. आईला हे व्यवस्थित बसच ना. ट्रान्सपोर्ट करावं लागतोय काय आता या स्टँडला इथून दुसरीकडे. लागला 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 लागला. खरं किती आयडिया असतात बघा. तीन चारशे रुपयाच्या स्टँडचा जो काम आहे ते एका काठीनं केलं, ते पण फुकटमध्ये. नुसतं त्याला रवलं, लावला मोबाईल, लागला. मान लई दुखायली माझी, बरं वाटे ना हो, तब्येत बिघडली. लय बोर होत होतो बरं काही नाही. आता जरा बडबड बडबड करत बसतो एक थोडा वेळ. मग इथून दोन तीन पर्यंत तीन पर्यंत बसतो इथे. म्हणजे लाईव्ह तीन पर्यंत नाही बरं काय, थोडा वेळ उगं घेईल मी आणि करून टाकेल बंद. मग घरापासून दूर असं तीन तास तीन वाजेपर्यंत थांबणार म्हटलं, तीन वाजता जाईल पुन्हा घरी. मग जेवण तर काय आता दुपारचं करत नसतोय मी, संध्याकाळीच एक टाईम. लका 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 नो कमेंट येऊ द्या रे द्या. जिस दिल में बसा था प्यार तेरा, उस दिल को कभी का तोड़ दिया. बदनाम नहीं होने देंगे तुझे, तेरा नाम ही लेना छोड़ दिया. वाह वाह, क्या शेर व शायरी बोला रे मेरी जान, मेरे भाई, मेरे कलेजे के टुकड़े. स्वतः की तारीफ स्वतः करता है मैं. Rose can red, sky can blue, I love you only for you. असंच आहे काय की काय येतंय जातंय डोक्यात नाही इकडं तिकडं होऊन. येऊ द्या काय मी बसला कुणी येईना पण कमेंट पण करेना, एकटा काय बडबडू. आधीच तर लय बोर झालोय मी. लय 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 होत असतोय की माणूस बोर.
मला ज्या वेळेस मी असा एकटा असतोय काही गाणे बडबडायला लय आवडतात. परंतु मला गाणे येत नाहीत. मग कसले गाणे बडबडतोय माहिती आहे काय? <laughs> एखादा वळ एखादी वळ म्हणायचं आणि दुसरा एक म्हणायची की दुसरा रिमिक्स रिमिक्स गावाकड का नेता रिमिक्स गाना करता. कमेंटचं ऑप्शन फिप्शन बंद झालंय की काय? आता जरा एक सेटिंग केलंय बाबा. मला असं वाटतंय कमेंट बॉक्स ऑफ आहे काय की, कारण आतापर्यंत एक तर कमेंट आली असती की. बैल चारतोय काय? नाही रे यश दा यश दादा, म्हैस आहे म्हैस, बैल नाही, रेडी आहे एक. कामावरनं आलो, घरी बसून पण कंटाळा येतोय, टी व्ही वाटत नाही. आता मोबाईल जेव्हापासून झालेत ना टी व्ही बघूच वाटत नाही, तरी मी तर बघत असतोय म्हणा. मग ते मला घरी खूप कंटाळा येत होता, म्हणलं थोडंसं म्हशीला घेऊन फिरून आणतो म्हटलं. आलो इकडे, तिला सोडलंय लांब लचक दावा बांधून, ती खातीय तिचं ती, आणि मी झाडाखाली बसलो. ऊन तर नाही म्हणा, परंतु बसलोय मी असंच झाडाखाली. पावसाचं वातावरण पण आहे, त्यामुळं लय लांब पण नाही, जवळच आहे. कुठला आहे तू? सोलापूरकर. आणि तुम्ही? आम्ही सोलापूरकर. माझं दादा तू कुठून आहेस? यश का काजळे. यश दादा, नाव खूप छान आहे तुझं यश. कमेंट वाचतोय का उगाच बडबडतोय? कमेंट वाचतो की, तुमच्या कमेंट आल्या की वाचणार की धडाधडा. तुम्ही धडाधडा कमेंट करायच्या, मी धडाधडा वाचणार, रिप्लाय देणार. तू कुठून आहेस म्हटलं की दादा. आवाज बहुतेक लेट येतोय की काय माझा? परभणी. ते सणाना पिरी तुमच्याकडलाच आहे ना तो? काय त्याचं नाव त्या पोराचं? सणाना पिरी करतोय की तो मुलगा. आणि परभणी ते असं काय तर म्हणतात की जगात भारी ना आमची परभणी, असं काय तर म्हणतात. ते तिकडले काय तुम्ही? धन्यवाद दादा. जे वगैरे केलं काय यश दादा?
हम्म, हम्म, हम्म. नशिबाच्या खेळामध्ये ऊन सावली, तुझी माझी रीत. आता कमेंट करतोय का नाही दादा तू? सायलेंट झालास. जाने क्यों लोग प्यार करते हैं, जाने क्यों लोग करते हैं. कमेंट येत राहिल्या की मग बोलत राहतय की माणूस, नाहीतर मग बडबडतच बसणार की. हो केलं, तुझं झालं काय? होय रे दादा, माझं पण झालं. आणि लाईक करून घ्या एक लाईव्हला. स्क्रीनला दोन वेळेस टच कर, लाईक होऊन जाते. दोन वेळेस असं टाक टाक टच करायचं, जसं की आपण टिकटॉकला वगैरे लाईक करायचो ना, तशा प्रकारे केलं की लाईव्हला एक लाईक होऊन जातंय. पाऊस पडतोय का तुमच्या? होय दादा, भरपूर पाऊस पडतोय बघा इकडे. आता एक उघड दिलाय दोन तीन दिवसापासून, तरी पण अधूनमधून बारीक असा होतोय. परंतु स्टार्टिंगला लय पाऊस झाला इकडं आमच्याकडे, भरपूर भरपूर भरपूर. आणि तुमच्याकडे? गणित आहे काय पाऊस? पेरणी वगैरे झाल्या काय तुमच्याकडल्या? यश काजळे नाव खूप मस्त आहे यश. हम्म, हम्म, हम्म. अधून पडतोय बरं काय, चटके देतात अशा उन्हाळ्यात असल्या आणि ऊन पडत आला. बरं झालं मी झाडाखाली बसलो होतो. इकडं पाऊस नाही. अरे बापरे, आमच्याकडं पेरण्या झाल्या दादा, सोयाबीन येती झाली. कोणाकोणाची स्टार्टिंगला लगेचच पेरलाय काय, त्यांची विध सोयाबीन झाली पण. तुमची मसूर दूध देते काय? मसूर दूध म्हणजे मसूर दूध कसलं असतंय अजून? का माझं नाव आवडलं नाही काय तुम्हाला? नाव आवडलं म्हणतोय, यश नाव चांगलं आहे म्हणतोय की. छान नाव आहे, खूप छान आहे यश. ईश्वर तुमच्या नावाप्रमाणे तुम्हाला नेहमी यश देव, म्हणजे तुम्हाला नेहमीच यश मिळो, यशस्वी व्हा. नावच यश, त्याला यश असणारच. मसूर दूध म्हणजे कसलं असते आणखी?
आमच्याकडं पेरणी झाली पण पाऊस नाही आता. होईल होईल, नक्कीच होईल. म्हैस खायचं सोडून इकडच येऊन बसाया बघती. हम्म, होणार की पाऊस. अजून पावसाळा सुरू झाला. तुमच्याकडे रेड्या म्हणतात, आमच्याकडे मसड म्हणतात. असं आहे वय. नाही नाही, दुधाची नाही अजून. नाही नाही, रेडी आहे रेडी. नाही नाही रे दादा नाही. देईल की. हम्म, त्या पाण्याच मर्सिडीज खाऊ घालावं. नाही नाही, अजून बारकी आहे, रेडी आहे रेडी. हम्म, हम्म. बारकी म्हणजे लेवा ना आता. स्टार्टिंग पासूनच पाऊस नाही झाला का? सुरुवातीला झाला असेल ना थोडाफार? तेव्हा तर पेरण्या झाल्या असणार तुमच्याकडल्या. इकडं लई पाऊस आहे. रेडी. हट हट. इथंच येऊन बसाया बघ ती जवळ, नाहीतर त्या पाण्यात तर जाऊन बसाया बघ ती खायचं सोडून. चला, करतो मी लाईव्ह बंद. घ्या काळजी, राहा मस्तपैकी आनंदी नेहमी. येत जावा, व्हिडिओ पण बघा आणि व्हिडिओ खाली कमेंट पण करा. यश दादा, बाय.